नमस्कार, आपण पाहत आहात LOKHIT LIVE NEWS channel, आवाज सर्वसामान्य जनतेचा. कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती श्रीपाल आडे यांचा वाढदिवस साजरा. बुधवार दिनांक 6 ऑगस्ट 2025 रोजी उत्पन्न बाजार समितीच्या आवारामध्ये कृषी उत्पन्न बाजार समितीचे नवनिर्वाचित उपसभापती श्रीपाल आडे यांचा केक कापून व पुष्पगुच्छ देऊन वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी यवतमाळ जिल्हा समन्वयक नितीन भाऊ भुतडा, राधेश्याम भट्टळ, सभापती कृष्णा पाटील देवसरकर, उपसभापती श्रीपाल आडे, नारायणराव पाटील यांचे नातू सौरव वानखेडे, भीमराव चंद्रवंशी, विश्वासराव कांबळे, परमानंद पाटील कदम, विजयराव कदम, दिलीप मुनेश्वर, अंकुश वानखेडे, दिलीप काळे, गजानन पाटील सुरोशे, प्रवीण सूर्यवंशी, प्रकाश पाटील माने, बालाजीराव वानखेडे, रमेशराव चव्हाण, बळवंतराव नाईक, शिवाजी वानखेडे, प्रज्ञानंद खडसे, उत्पन्न बाजार समितीचे सचिव संदीप जाधव, सहाय्यक सचिव सुधीर शिंदे, निरीक्षक सुनील टिळेवाड, लक्ष्मीकांत पाहुकर, प्रवीण जन राठोड, अभिनय भोसले व खरेदी विक्री संघाचे शंकर शिंदे, नारायण पिलवंड व अनेक मान्यवर उपस्थित होते. लोकहित लाईव्ह न्यूजसाठी विजय कदम, उमरखेड.